नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकीय जीवनातला एक हा महत्त्वाचा क्षण होता, ज्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री, हे आज एकाच मंचावर आपण पाहिले. दिवसभर या बातम्या सुरू होत्या. मी स्वतः त्या क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी म्हणून मी सभा सभा सभेत गेलो होतो. वेगवेगळ्या चॅनेल्सवरती त्याच्याबद्दल भाष्य करत होतो. वा वेगवेगळ्या वर्तमानपत्रांना काही बाईट दिले, काही लोकांना मुलाखती दिल्या आणि आत्ता मी या माझ्या कार्यक्रमाला बसलेलो आहे. जे मुद्दे रिपीट होणार आहेत त्याच्याबद्दल मी बोलत नाही, जे ज्याची खूप चर्चा होऊन गेलेली आहे. परंतु एक लक्षात घ्या की ही सभा संपल्यानंतर आणि सभेच्याच वेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांनी अशी शक्यता व्यक्त केली होती की आता लगेच लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागतील, लोकांची जळजळ आणि मळमळ बाहेर यायला लागेल. आणि त्याप्रमाणे झालं. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी थोडंसं कौतुक राज ठाकरेंचं केलं, पण उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला रुदाली म्हणजे रडगाणं असं संबोधलं. वास्तविक उद्धव ठाकरे यांनी अत्यंत आक्रमक भाषण केलं, अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि त्याला जर तुम्ही रुदाली म्हणणार असाल तर मग DevendraFadnavis जे बोलतात किंवा ते जे टोमणे मारतात त्याला काय म्हणणार तुम्ही? त्याला कुठलं गाणं म्हणणार तुम्ही? त्यांना देवदासचं गाणं म्हणणार? देवदास चित्रपटामधली अशी शोकाकुल गाणी होती ती भारतीय जनता पक्षाने म्हटली नाहीत पूर्वी, पण त्यांना उन्माद चढलेला आहे आणि तो उन्माद, तो उत्माद कोणीतरी कमी करण्याची अत्यंत आवश्यकता होती. महाराष्ट्रात मराठी मन हे दुःखी होतं, भंगलेलं आहे आणि दुभंगलेलं सुद्धा होतं. ते जोडण्याचं काम, महाराष्ट्राच्या मनाला जोडण्याचं काम, महाराष्ट्राची एकी करण्याचं काम हे आज या सभेमधनं झालं. वरळीमध्ये जी सभा झाली त्याच्या जवळच आचार्य अत्रेंचा पुतळा आहे. आचार्य अत्रे मराठी मराठा या वर्तमानपत्रातनं संयुक्त महाराष्ट्राची लढाई लढत होते, ज्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे होते, एस एम जोशी होते, कॉम्रेड डोंग डांगे होते आणि अनेक शाहीर अमर शेख होते, अनेक नेते होते. तो ऐतिहासिक लढा ज्याच्यामध्ये अन्य वेगवेगळे पक्ष सामील होते आणि आज हा मराठी भाषेचा लढा होता, मराठी अस्मितेचा लढा होता. म्हणून जी वरळीमधली ऐतिहासिक सभा झाली त्यामध्ये प्रकाश रेड्डी असतील, कॉम्रेड अजित नवले असतील आणि अन्य पक्षांचे नेते भालचंद्र मुणगेकर काँग्रेस पक्षाचे माजी राज्यसभा सदस्य असे अनेक जण उपस्थित होते. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये सगळेजण एकत्र मराठी मा भाषेसाठी आणि महाराष्ट्राचं स्वतःचं राज्य असावं मुंबईसह या मागणीसाठी एकत्र आले होते. त्या क्षणाची मला आठवण आली. आणि जसा आपण महाराष्ट्र मिळवला त्याचप्रमाणे महाराष्ट्रावरची जी काही परप्रांतीयांची दादागिरी आहे किंवा दिल्लीची दादागिरी आहे ही मोडून काढण्यासाठी म्हणून हे सगळे एकत्र आले. आणि वरळीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बाजूने आले. एक डाव्या बाजूने राज ठाकरे आले, उजव्या बाजूने उद्धव ठाकरे आले, तेव्हा जबरदस्त टाळ्यांचा कडकडाट झाला. दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं, एकमेकांशी हस्तांदोलन केलं, एकमेकांशी बोलत राहिले, ते हास्यविनोद करत राहिले. ते क्षण मनसैनिक आणि शिवसैनिक दोघांनी हृदयात जपले, काळजात त्यांच्या ते क्षण कायमचे राहतील. आणि ज्या ज्या क्षणी बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख होत होता त्या त्यावेळी टाळ्यांचा अभूतपूर्व असा कडकडाट होत होता. राज ठाकरे म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते DevendraFadnaviसांनी केलं आणि आम्ही दोघं भाऊ एकत्र आहोत. त्यामध्ये एक प्रकारची खंतही होती की का नाही आलो आपण एकत्र, ही खंत होती. कदाचित एकत्र आलो असतो तर काय घडलं असतं, एकत्र आले असते दोघं जण भाऊ तर कदाचित राज ठाकरे यांच्या स्वप्नातला जो महाराष्ट्राचा विकास आहे तो त्यांना करता आला असता. उद्धव ठाकरे यांना ज्याप्रमाणे महाराष्ट्राचं राज्य चालवावंसं वाटव वाटत होतं स्वाभिमानाने, ते शक्य झालं असतं. पण ठीक आहे, ते झालं नाही, पण फडणवीसांनी घडवलं आणि त्याचा उल्लेख अनाजी पंत फडणवीसांचा असा उद्धव ठाकरे यांनी केला. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संपूर्ण सभेकडे महाराष्ट्राचंच नाही तर सगळ्या देशाचं लक्ष होतं, कारण वेगवेगळे हिंदी चॅनल्स याबाबत आक्रमक झाले होते. कारण या सभेपूर्वी परप्रांतीयांना मारहाण करणं, ही मारहाण उगाचच झालेली नव्हती, तर केडिया नावाच्या एका मुजोर उद्योजकाने राज ठाकरे यांच्याबद्दल उर्मट भाषा वापर वापरली होती.
त्यामुळे त्यांना शेवटी माफी मागावी लागली. काल दोन तीन चॅनेल्सवरती अत्यंत उ उन्मत्तपणे, पैशाची मस्ती होती त्या माणसाला, उन्मत्तपणे तो माणूस बोलत होता. त्याची मस्ती शेवटी या दोघा भावांच्या शक्तीने उतरवली. त्यांचं ऑफिस फोडण्यात आलं. त्याचं समर्थन करायचं कारण नाही, पण जाणीवपूर्वक प्रक्षोभक भाषा करायची, राज ठाकरेंचा एकेरी उल्लेख करणं हे कुठेही खपवून घेतलं जाणार नाही, कुठल्याच राज्यात खपवून घेतलं जाणार नाही. असं ज्या पद्धतीने मनसैनिकांनी एका वसई विरार त्या ठिकाणी एकाला मारहाण झाली, तो माणूसही अत्यंत उर्मटपणे बोलत होता, त्यावेळी हात चालवण्यात आला. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. केवळ मारहाण झाली मारहाण झाली ती कशामुळे झाली आणि तो परप्रांतीय होता म्हणून त्याला मारहाण झाली अशातला भाग नाही. तो कोणी असेल, एका माणसाने दोन मा दोन दोन माणसांमध्ये जेव्हा बाचाबाची होते तेव्हा एक हिंदू असतो, एक मुसलमान असतो किंवा एक गुजराती असतो, एक मराठी असतो, असं चित्र रंगवण्याचं कारण नाही. ती दोन माणसातलं भांडण असतं, तेव्हा त्याला जाणीवपूर्वक राजकीय स्वरूप देणं हे भाजपने केलं आणि लगेच तो परप्रांतीयांचा मोर्चा काढला. त्याला अविनाश जाधव मनसेच्या ठाण्याच्या नेत्यांनी चपखल आणि दणदणीत उत्तर दिलं, त्याबद्दल अविनाश जाधव यांचं अभिनंदन. परंतु आज थोडंसं व्यापक बोलायचं आहे. या सभेमध्ये जी ऊर्जा, जो जल्लोष होता त्याचं पुढे काय होणार आहे? हे जे वादळ आज दिसलं वरळीमधलं, ते आता घोंगावत जाणार आहे का सगळीकडे? मुंबईहून पुण्याला, पुण्याहून सातारा, सांगली, कराड, सोलापूर, कोल्हापूर, इकडे नाशिक, जळगाव, औरंग संभाजीनगर, तिकडे नागपूर, अमरावती, भंडारा, असं सगळीकडे चहूबाजूला हे जाणार आहे का? शक्यता नाकारता येत नाही. एक लक्षात घ्या तुम्ही की हे वादळ आहे, ही आग आहे या दोन भावांच्या आणि त्यांच्या समर्थकांच्या, त्या दोन दोघा पक्षांच्या याच्यामध्ये एक आग आहे. ती आग अशी आहे की आज महाराष्ट्राचं महायुती सरकारने मातेरं केलेलं आहे. हिंदी भाषा सक्तीचा एक मुद्दा आहेच महत्त्वाचा. जरी राज ठाकरेंनी म्हटलं की हा अजेंडा हा भाषेचा आहे, इथे कुठलाही राजकीय ध्वज नाही, काही अजेंडा नाही, पण काहीही झालं तरी भाषिक राजकारण असतं, शेवटी सांस्कृतिक सांस्कृतिक राजकारण असतं. राजकारणाचे मुद्दे हेच असतात. त्यामुळे ताकाला जाऊन भांडं लपवण्याचं काहीच कारण नाही. मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरे यांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि त्यामध्ये ते म्हणाले की आमची मुलं इंग्रजी शाळेत शिकले, तसेच बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे हेही इंग्रजी शाळेत शिकले, पण त्यांचा मराठी अभिमान तसूभर कमी झाला नाही, असं ते अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे. आणि ते म्हणाले की इंग्लिश शिकलं म्हणजे मराठीचं प्रेम नाही, याला काय अर्थच नाही. मी एका अनेक मराठी नटांनी इंग्रजी सिनेमात काम केले म्हणजे तुम्ही मराठीचा दुस्वास करता असं म्हणायचं का? त्यामुळे इतका इतकी क्षुद्र स्वरूपाची ही टीका आहे, त्या टीकेचं उत्तर दिलं. वेगवेगळ्या रेजिमेंट्स लष्करात कशा आहेत आणि त्यामुळे कुठेही भारताला संकुचितपणा येत नाही असंही ते म्हणाले. राज ठाकरे म्हणाले की मराठीला कोणी डिवचलं तर खपवून घेतलं जाणार नाही, हात चालवला जाईल, पण मुद्दामून कोणी हात चालवू नका असंही ते म्हणाले. आणि ते म्हणाले माझेही गुजराती मित्र आहेत, खूप चांगले मित्र आहेत, चांगले मराठी बोलणारे आहेत. आणि राज ठाकरे यांचा राज ठाकरे यांचं मत असतं नेहमीच वारंवार की आपला मराठी भाषिकसुद्धा बिहारमध्ये गेला, उत्तर प्रदेशमध्ये गेला, कर्नाटकमध्ये गेला तर तो तिथे त्यांनी त्या संस्कृतीत मिसळलं गेलं मिसळलं पाहिजे, ती भाषा बोललं बोलली पाहिजे. त्याचप्रमाणे मा महाराष्ट्रात जे अनेक वर्ष राहतात त्यांनी मराठी संस्कृती आत्मसात करावी, मराठीत बोलावं असंही ते म्हणाले आणि तो आग्रह योग्यच आहे. आता हे सगळं राज ठाकरे जेव्हा बोलत होते तेव्हा त्यांनी एक किस्सा बाळासाहेब ठाकरे यांचा सांगितला की जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवच्या सुमारास पुन्हा एकदा महायुतीचं सरकार, युतीचं सरकार, म्हणजे शिवसेना भाजप युतीचं सरकार पंच्याण्णव तो पंच्याण्णव ते नव्याण्णव होतंच, त्यानंतर सुद्धा येण्याची शक्यता होती. तेव्हा प्रकाश जावडेकर यांनी त्यांना सुचवलं की सुरेश जैन यांच्या नावाबाबत सगळ्यांचं एकमत आहे, तर तुमचं काय मत आहे? तर बाळासाहेब ठाकरे म्हणाले सुरेश जैन चालणार नाही. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये मराठीच मुख्यमंत्री असायला पाहिजे, मराठी माणसाचंच नाणं इथे वाजलं पाहिजे, इतर जण आहेत ते दुय्यम स्वरूपात असतील, हे बाळासाहेबांनी सांगितलं आणि हेच राज ठाकरे सांगू पाहत होते. आता याच्या पुढची गोष्ट जी अशी आहे की उद्धव ठाकरे काय म्हणाले. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की तुमच्या सात पिढ्या जरी उतरल्या तरी हिंदीची सक्ती होऊ देणार नाही आणि जर तसा प्रयत्न कराल तर तुम्हाला आमची शक्ती दाखवू की तुम्ही पुन्हा डोकं वर काढणार नाही, हे स्पष्टपणे उद्धव ठाकरे म्हणाले. आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी एकनाथ शिंदे यांच्यावर स्व टीका केली की कशा प्रकारे ते दिल्लीची दिल्लीमध्ये लोटा जाऊन लोटांगण घालतात, अशा प्रकारे त्यांनी खणखणीतपणे आणि घणाघाती स्वरूपाची टीका त्यांनी एकनाथ शिंदेंवरती केली. किती लाचार आहेत ते, किती पूर्णपणे आपली लाजलज्जा सोडून पूर्णपणे चमचेगिरी करणं कसा चा चालू आहे दिल्लीची, आणि शिवसेनेच्या भाषेत म्हणजे आपण ज्याला बूट चाटेगिरी म्हणतो तशा प्रकारची गोष्ट आज अशा आशयाचे आशयाची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. आणि ते म्हणाले की आमच्या माझ्या आणि राजमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी म्हणजे DevendraFadnaviसांनी दूर केला. एक प्रकारे राज आणि उद्धव या दोघांनीही DevendraFadnavis यांचे अभिनंदन केलं. उद्धव ठाकरे यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यामध्ये मोदी सरकारच्या एकूण दादागिरीच्याबद्दल, एक देश एक संविधान एक विधान अशा अनेक गोष्टींबद्दल त्यांनी टीका केली. मोदी सरकारची एकूण धोरणं याच्यावरती सुद्धा त्यांनी टीका केली आणि ही जी लढाई आहे ती आपली ही व्यापक लढाई आहे असं त्यांनी सांगितलं. एकनाथ शिंदेच्या टोळीतले भग भरत गोगावले वगैरे हे कसे कोणी लिंब कापते, कोणी टाचण्या कापते, अशा कोणी रेडे कापत असतील, अशा प्रकारे त्यांच्या भोंदूगिरीविरुद्ध, जी भोंदूगिरी प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांना बिलकुल पसंत नव्हती, ती भोंदूगिरी हे लोक करतात आणि हे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आमच्याकडे आहेत असं म्हटलं. याकडे उद्धव ठाकरे यांनी लक्ष वेधून प्रबोधनकार ठाकरे यांचा पुरोगामी वारसा मला माहीत मला मला जपायचा आहे आणि कुंभमेळ्याच्या संदर्भात राज ठाकरे यांनी टीका तशाच प्रकारची केली होती आणि आपली पुरोगामी पुरोगामी विचारांचं त्यांनी दर्शन घडवलं होतं राज ठाकरे यांनी. नंतर ते म्हणाले की राजने काय आपण काय सगळ्या या नतद्रष्टांचा अनुभव घेतला आहे. नतद्रष्ट कोण? मिंधे टोळी असेल किंवा भाजपवाले असतील. आणि ते म्हणाले की डोक्यावर शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला कोण ओळखत होतं? म्हणजे शिंदेच्या बरोबर जे गेलेले आहेत त्यांना कोण ओळखत होतं? सगळ्यांना बाळासाहेबांनी तिकीटं दिले, अगदी एकनाथ शिंदेंना जी काही पदं दिले ते उद्धव ठाकरेंनी दिलेत. आणि हे जे बाकी अनेक जण जे अत्यंत बोगस नेते आहेत, काही जण जे पूर्णपणे निर्बुद्ध आहेत, काही जण त्यापैकी म्हणजे काही जण वाटेल ते बोलत असतात. ज्यापैकी एक संजय गायकवाड तर म्हणाले की बाळासाहेबांच्या काळात तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आल्या होत्या की विधानसभेच्या, अशा प्रकारे बाळासाहेबांचा एक प्रकारे अपमान या संजय गायकवाडांनी केला आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही म्हटलं नव्हतं की दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी मी जागा मिळून, पण विधानसभेवरती भगवा फडकवेन अशी घोषणा त्यांनी केली. भाजपच्या साथीने तो भडका भड भगवा फडकवून दाखवला बाळासाहेबांनी. त्या बाळासाहेबांचा एक प्रकारे अपमान संजय गायकवाड करतात. या संजय गायकवाडांच्या विरोधात उद्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी घोषणा दिल्या, त्यांचा निषेध केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. उद्धव ठाकरे म्हणाले की भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे आणि मधल्या काळात ते म्हणत होते की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तेदारी नाही असं ते म्हणाले. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे भाषिक अस्मिता आमच्याकडे आहे, आमच्याकडे हिंदुत्व देखील आहे. हिंदुत्व ही भाजपकडे मोनोपॉली दिली नाही किंवा त्यांच्याकडे ते पेटंट नाही हिंदुत्वाचं, हे उद्धव ठाकरे ठासून वारंवार सांगतात. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा देशद्रोही मा मातले होते तेव्हा मुंबईतल्या अमराठी लोकांनीही लोकांनाही माझ्या शिवसैनिकांनी वाचवलं होतं असं ते म्हणाले. आणि भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही असं जे फडणवीस म्हणाले त्याबद्दल उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल व त्याला तुम्ही गुंड म्हणत असाल तर आहोत आम्ही गुंड, याचा अर्थ मराठी केवळ हिंदुत्व नाही, मराठी भाषेचा अपमान कोणी केला, मराठी भाषेला दुय्यम लेखलं तर ते सहन केलं जाणार नाही, त्यासाठी रस्त्यावरची लढाई लढण्यास आम्ही तयारी आहोत तयार आहोत. मग त्याला गुंडगिरी म्हणा, तुम्ही केसेस लावा, तुम्ही तुरुंगात टाका, पण आम्ही मागे हटणार नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले आणि ते अत्यंत योग्य होतं. ते म्हणाले की दिल संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी सका पाटल पाटील म्हणाले की दिल्लीत जो बसतो त्याचे पाय चाटणारे असतात त्यांना मी बाडगे म्हणतो. सका पाटील म्हणाले ते मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, कशी नाही मिळत, आम्ही झुकवलं. हे सगळा इतिहास उद्धव ठाकरेंनी जा जागवला आणि ते आज म्हण जे म्हणतायत की या प्रकारे कोणीही महाराष्ट्राच्या अस्मितेला टाचणी लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते सहन करणार नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि ते म्हणाले की निशाणसुद्धा एकच, पण तो आपला राष्ट्रध्वज असला पाहिजे. जे भाजपवाले म्हणतात एक निशाण एक प्रधान एक विधान, एक निशाण म्हणजे भाजपचं फडकं नव्हे, ते म्हणाले भाजपचा ध्वज नाही, तो तिरंगा असला पाहिजे असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि म्हणाले की हिंदू हिंदुस्तान मान्य आहे, पण तुमच्या सात पिढ्या उतरल्या तरी हिंदीची सक्ती होऊ देणार नाही. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी जबरदस्त हल्लाबोल केला. आज राज ठाकरे यांची यांचं भाषण मुद्देसूद होतं, पण राज ठाकरेंच्या भाषणामध्ये एक सावधगिरी होती. ते थोडेसे आज नेहमी इतके खुलले नाहीत असं माझं मत आहे, कारण ही वेगळ्या प्रकारची सभा होती, ही दोन पक्षांची सभा होती. पण राज ठाकरे उत्तर हळूहळू हळूहळू खुलत जातील आणि मैदान पादांक्र पादाक्रांत करतील यात माझ्या मनात काही शंका नाही. परंतु उद्धव ठाकरे म्हणाले की तुम्ही गद्दारी करत आमचं सरकार पडलं, तुम्ही हे सर्व दिल्लीत जे तुमचे मालक बसले आहेत त्यांचे बूट चाटण्यासाठी केलं. हे इतक्या वर्षात सगळं सहन करत आपण आलो, डोळ्या देखत आपले लचके तोडले जात आहे महाराष्ट्राचं.
दोघांना भांडवलं जात आहे. आम्ही एकत्र येणार हे समजल्यानंतर आम्ही फक्त महापालिका निवडणुकीपर्यंत एकत्र येतोय असे काही जण म्हणाले. काही जण म्हणतात यांचा म मराठीचा नाही तर महापालिकेचा आहे. अरे नुसता महापालिकेचा नाही तर महाराष्ट्राचाही आहे. आम्ही महाराष्ट्र देखील काबीज करून दाखवू असं उद्धव ठाकरे म्हणाले. थोडक्यामध्ये हे दोन भाऊ केवळ मराठी भाषे भाषा आणि हिंदी भाषेची सक्ती या मुद्द्यावरती एकत्र आलेले नाहीत. या पलीकडे त्यांना जायचं आहे. आणि म्हणून कितीही म्हटलं की हा केवळ मराठी भाषेचा लढा आहे, हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा आहे, त्याचा विजयाचा जल्लोष आहे, त्या पलीकडे या सभेकडे पाहिलं तर लक्षात येईल की आता होणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांबाबत चर्चा करण्यासाठी माझ्या माहितीनुसार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या टीम्स थोडेच दिवसामध्ये बसतील, चर्चा करतील आणि पुढचं पाऊल टाकतील. जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्यवस्थित समीकरण जुळलं तर त्यानंतर पुढची पावलं टाकली जातील. आणि उद्धव ठाकरे स्पष्टपणे म्हणाले की महाराष्ट्र आम्हाला जिंकायचा आहे, म्हणजे राज ठाकरे यांच्या साथीने. राज ठाकरे यांच्या काही वाक्यांना जो प्रतिसाद मिळाला की आजही त्यांची जादू कायम आहे. आणि राज ठाकरे यांना जे संपूर्ण स्टेजचं सौंदर्यदृष्टी आहे त्यांच्याकडे, किंवा जी गाणी आज स्टेजवर वाजत होती, मराठी गाणी बँडवरती, बॅ बँडचं पथक अप्रतिम गाणी वाजवून संपूर्ण माहोल तयार केला, त्यामागे राज ठाकरे यांची दृष्टी होती. ज्या प्रकारे अजित भुरे यांचं संयोजन चांगलं होतं, ज्या प्रकारे या याचे प्रमोस रिलीज केले जात होते, त्याच्यातनं एक औत्सुक्य निर्माण झालं सगळ्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर. आणि या सभेकडे जर आपण सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर तामिळनाडूमध्ये ज्याप्रमाणे द्रविड अस्मिता आहे, दक्षिण दक्षिणी अस्मिता आहे, किंवा बंगालमध्ये बंगाली अस्मिता आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रव्यापी अशी अस्मिता असली पाहिजे. प्रत्येकाने मराठी बोलावं, शक्यतो वेगवेगळ्या माध्यमात मराठीचा वापर असला पाहिजे. मराठी माणसांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत, मराठी माणसांनी एकमेकाला मदत करावी आणि आपलं एक साखळी जोडून महाराष्ट्रातच नव्हे देशामध्ये आणि विश्वात आपलं एक स्थान जे निर्माण केलं ते आणखीन मोठं करावं असं आपल्याला स्वप्न बघता येऊ शकते. संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हा गिरणी कामगार होते इथे, माथाडी कामगारांची एक शक्ती होती, गोरगरिबांची एक ताकद होती. आज मुंबईतून महाराष्ट्रात, मुंबईत महाराष्ट्र म्हणजे मा मराठी माणूस हळूहळू कमी होत चालला आहे.
तो कमी होत चाललाय तो उद्धव ठाकरेंमुळे, अशी बोगस टीका DevendraFadnavis करतात. खोटी टीका आहे. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फक्त अडीच वर्ष होते जेव्हा करोना होता. राज ठाकरे तर काही मुख्यमंत्री नव्हते, कधी सत्तेत नव्हते. राज ठाकरे यांनी नाशिकमध्ये अनेक सुधारणा राबवल्या, नाशिकचं विकासाचं एक मॉडेल त्यांनी दाखवलं. पण गेली दहा वर्ष कोण सत्तेत आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबईत आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद जे दहा वर्षापैकी पाच वर्ष पहिले DevendraFadnavis होते, त्यानंतर अडीच वर्ष EknathShinde होते आणि त्यानंतर गेले सहा महिने DevendraFadnavis आहेत. म्हणजे जवळजवळ आठ किती पाच वर्ष, अडीच वर्ष, हे साडेसात वर्ष आणि शिवाय सहा महिने आठ वर्ष झाली तुमची सत्ता आहे. मग मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरे बसमध्ये भरून बाहेर पाठवत आहेत, अशा प्रकारची अत्यंत बोगस, अत्यंत फालतू टीका, अत्यंत चुकीची टीका ही केली जाते आणि त्याचं आकडेवारीनिशी उत्तर देता येऊ शकतं. दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्याच्यावर टीका न करता फक्त उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यामागे उद्धव ठाकरे ही एक महाराष्ट्रात मोठी ताकद आहे असं वाटत असल्याशिवाय ही टीका होणार नाही. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल ते कारस्थानी आहेत, ते कपटी आहेत, ते घरात बसतात, अशा प्रकारचे अनेक नॅरेटिव्ह तयार केलं गेलं. ते मुसलमानांचं लांगुलचालन करतात असं नॅरेटिव्ह केलं. मुसलमानांचं लांगुलचालन भाजपने नाही केलं. भाजपचे मोदींचे असे व्हिडिओ आहेत, मोहन भागवतांचे व्हिडिओ आहेत, आशिष शेलारांचे असे व्हिडिओ आहेत. तेव्हा या लबाडांना खणखणीतपणे उत्तर द्यावं लागेल आणि ते देण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही समर्थ आहेत. आता यामधनं एकच गोष्ट होणार की EknathShinde यांचा जो उत्कर्षाचा, समृद्धीचा काळ होता तो संपला आहे. EknathShinde DevendraFadnaviसांना देखील नको आहेत. EknathShinde यांना आता भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होणं किंवा जी काही आपली ताकद आहे त्याच्यावरती टिवटिव करणं, कारण ती हळूहळू ती ताकद कमी होणार आहे आणि त्यांच्या मागचे जे शिलेदार आहेत त्यांचे, जे केवळ पैशाच्या बळावरती त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत, जेव्हा आवक कमी होईल आणि एकनाथ शिंदेंच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अनेक स्कॅम्स बाहेर यायला यायला लागतील, जे येत आहेत आता अनेक फायली कोण देते महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रबळ कोण आहे व्यक्ती, त्यांच्याकडूनच ते फायली दिल्या जातात, विरोधी पक्षांना असतील किंवा पत्रकारांना दिल्या जातात आणि त्यांच्या वेगवेगळ्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की शिंद्यांचा पक्षाचे नेते आणि मंत्री किती भ्रष्ट आहेत याच्या अनेक कथा आता येत आहेत. एकच उदाहरण सांगतो की ठाण्यामध्ये अनधिकृत अनेक इमारती आल्या, त्याबाबत कोर्टाने कान उघाडणी केली. तुडुंब भ्रष्टाचार करून पैसे खाऊन वाटेल तेवढ्या इमारती बेकायदेशीर बांधल्या जात आहेत आणि बिल्डरांकडनं पैसा हडप केला जातो आहे. अनेक प्रकल्पांमधनं पैसा हडप केला जातो आहे. या लोकांचा बाळासाहेबांच्या विचाराशी सुतराम संबंध नाही आहे. त्यामुळे आता या पुढचा टप्पा असा आहे की EknathShinde हे भाजपच्या टेकूवरती शिल्लक राहतील आणि भाजपने टेकू काढून गेला घेतला की त्यांना पूर्णपणे त्यांचं स्थान डळमळीत होईल. त्यांचा पक्षसुद्धा कधी अंतर्धान पावेल हे सांगता येणार नाही. कुठलाही पक्ष संपत नसतो हे कबूल आहे, पण केवळ पैशाच्या आणि कंत्राटांच्या जोरावरती, आमिषांच्या जोरावरती एखादा पक्ष स्थापन झाला आणि त्याच्या विचारांचा काही बेसच नसेल, विचारसरणी नसेल त्याला, तर तो पक्ष फार काळ सक्षम राहू शकत नाही. त्यामुळे EknathShindeंचा उपयोग आता भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने हळूहळू संपत आलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाला आमच्यासमोर कोणीच नाही, काहीच आव्हान नाही. हिंदू हिंदू मुस्लिम करून आम्ही मतं मिळू असं जे वाटत होतं, विधानसभेमधनं च्या निवडणुकांच्या निकालानंतर त्यांना जी मस्ती आली होती ती मस्ती उतरवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही समर्थ आहेत. लवकरच दोघं पुन्हा भेटतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक निवडणुकीच्या तयारीला लागतील. पण त्या निवडणुकीच्या तयारीच्या पलीकडे हे दोघं हा महाराष्ट्राचा विकास आपण कसा करणार आहोत, महाराष्ट्राची अस्मिता आपण कशी टिकून धरणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांचे लोकांचे प्रश्न हाती घेऊन कशा प्रकारे ते सोडवणार आहोत याचा कार्यक्रम लोकांपुढे मांडतील. कारण शेवटी लोकांचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे. पण आज जे वादळ घोंगावत आहे ते आता ती आग जी आहे किंवा ते वादळ आहे ती अशी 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 पसरत जाणार आहे, याबद्दल माझ्या मनात बिलकुल शंका नाही आहे. EknathShindeंचे टोळीचे लोक ज्या पद्धतीने चिडचिड व्यक्त करत आहेत त्यांच्या दृष्टीने आजचा काळा शनिवार होता. पण आजपासून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवं वळण प्राप्त झालेलं आहे आणि आपण मराठी आहोत ही अस्मिता जागवण्याचं काम हे दोन पक्ष करतायत, ही समाधानाची गोष्ट आहे. त्यांच्याबरोबर अन्यही लोकं आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसार वाटचाल केली पाहिजे. ही जी मराठी एकजूट आहे ती टिकली पाहिजे. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करणं, कोणालाही पाकिस्तानी आणि राष्ट्रद्रोही म्हणणं हे बरेच दिवस भारतीय जनता पक्ष करून विरोधी पक्षांना बदनाम करण्याचा खेळ करते. या त्यांच्या कुटील डावामध्ये बळी न पडता मराठी माणूस एक होईल आणि या महाशक्तीला आणि त्याच्या गुलाम झालेल्या पक्षांना धूळ चारेल याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही आहे. पण महाराष्ट्राचं राजकारण आपली कूस बदलते एवढं मात्र नक्की. तूर्तास एवढंच. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचं, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे या दोघांचं आणि संपूर्ण ठाकरे कुटुंब आज एका फोटो फ्रेममध्ये एकत्र आलं. फोडा आणि झोडा हे भाजपचं कुटील कारस्थान आता हाणून पाडण्यासाठी ठाकरे ब्रँड सज्ज झालं आहे. म्हणून त्यांचं आणि त्या दोन्ही पक्षातील सर्व नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं अभिनंदन करावं लागेल. आता हा जो टेम्पो आहे हा तसाच ठेवण्याचं काम त्यांना करावं लागेल. त्यांना शुभेच्छा. एवढंच. धन्यवाद.